ग्रामपंचायतच्या वतीने आपल्या पुणे जिल्ह्यामध्ये प्रथमतः स्तुत्य असा उपक्रम या ठिकाणी ग्रामपंचायतने राबवलेला आहे. गावच्या सरपंच, प्रथम नागरिक सौभाग्यवती समीक्षाताई फराटे पाटील, गावचे उपसरपंच अमोलदादा शितोळे आणि सर्व ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामपंचायतच्या सर्व सदस्यांच्या सहकार्याने हा उपक्रम या ठिकाणी राबवला गेलेला आहे. त्याच्यामध्ये महिंद्रा कंपनीचा ट्रॅक्टर, टेलर, स्वीपर आणि फॉर्मिंग मशीन, डस्टबिन. तर पुणे जिल्ह्यामध्ये प्रथमतःच हा उपक्रम या ठिकाणी राबवला गेलेला आहे. त्याबद्दल सर्व सरपंच, उपसरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य यांचं मी ग्रामस्थांच्या वतीनं मनापासून आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. आणि त्याचप्रमाणे आता जो या ठिकाणी कर भरण्याचा विषय होता, त्याच्यामध्ये देखील ग्रामस्थांनी मला वाटतं जवळपास 50% भरणा या ठिकाणी ग्रामस्थांनी केलेला आहे. अजूनही ग्रामस्थांनी आपला कर या ठिकाणी भरावा, घरपट्टी भरून ग्रामपंचायतला सहकार्य करावं अशा पद्धतीची आपणा सर्वांना विनंती करतो. आणि या ठिकाणी सर्व ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, उपसरपंच यांचं या उपक्रमाबद्दल या ठिकाणी आभार मानतो. आणि त्याचप्रमाणे गावचे आदर्श पोलीस पाटील बाबा पाटील फराटे यांच्या वतीने या कार्यक्रमास सदिच्छा आणि शुभेच्छा देतो, त्यांच्या या वतीने आभार मानतो.
यानंतर त्या गोड कार्यक्रमाला शुभेच्छा देतील घोडगंगा सहकारी साखर कारखान्याचे माजी व्हाईस चेअरमन विद्यमान या ठिकाणी पंचायत समितीचे माजी सदस्य वृक्षमित्र ॲडव्होकेट लक्ष्मण बापू फराटे या ठिकाणी शुभेच्छा देतील.
सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा ग्रामपंचायतच्या इतिहासामध्ये प्रथमच आपण स्वतःच्या मालकीचे, ग्रामपंचायतच्या मालकीची ही वाहनं घेतलेली आहेत आणि सर्व सदस्य, सरपंच, उपसरपंच आणि तुम्ही सर्वांनी जो विश्वास दाखवला त्याला पात्र ठरण्याचं काम या सर्व पदाधिकाऱ्यांकडून झालेलं आहे. स्वच्छतेच्या बाबतीत आता जो वेळ जायचा तो वेळ ह्या साधनांमुळे कमी होणार आहे, कारण ते झाडायचं मशीन आहे, ते डायरेक्ट कचरा एका साईडला साडतंय आणि जे काम एक तास जायचं ते 10 मिनिटात हे काम होणार आहे. हा फायदा ह्या योजनेमार्फत होणार आहे. ग्रामपंचायतने जे विविध योजना राबवल्या तर शासनाची करमाफी यायच्या अगोदर देखील त्यांनी ते वसूल कसं होईल याच्यासाठी प्रयत्न केले. त्याही वेळेस सर्वांनी सहकार्य केलं. सर्व ग्रामपंचायत सदस्य आणि सरपंच, उपसरपंच यांना अभिनंदन आहे. तुम्ही दिलेल्या अनेक योजनातून आम्हाला देखील मुर्मीकरणाचा सगळ्या गावाला फायदा झालेला आहे. कारण पावसाळ्यात किती त्रास होतो आणि त्याच्या योजनेमुळं प्रत्येक शेतकऱ्याला ह्या वर्षीचा ऊस जाणं असेल, तरकारी असेल, त्या खडीकरण मुर्मीकरणामुळं पूर्ण गावाला फायदा झालेला आहे त्या योजनेचा. अजूनही कोणते रोड राहिले असले तर पुढच्या योजनेत ते बसवले जातील. आणि अशा पद्धतीनं तुम्ही सर्वांनी दाखवलेला विश्वास त्यांनी सार्थ केलेला आहे. सर्वांचं अभिनंदन करतो आणि त्यांच्या कार्यास मनापासून शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो.